अडुसष्ठ लाखांच्या गैरव्यवहारासह पन्नास अकाउंटवरून तेरा कोटी रुपयांची उलाढाल सायबर फ्रॉड करणाऱ्या आंतरराष्ट्रीय टोळीला पुणे पोलिसांनी ठोकल्या बेड्या पुणे पोलिसांकडून सायबर फ्रॉड करणाऱ्या आंतरराष्ट्रीय टोळीचा पर्दाफाश करत नेपाळच्या दोन आरोपींसह तामिळनाडूमधील एक अशा तीन आरोपींना बेड्या ठोकल्यात पुण्यात एका इसमाला फसवत अडुसष्ट लाख अकरा हजार सहाशे ब्याण्णव रुपयांची फसवणूक केल्यासह अटक आरोपींवर मुंबई पुण्यासह बेंगलोर मध्ये देखील सायबर फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हे दाखल आहेत शेअर मार्केटमध्ये ऑनलाईन गुंतवणूक करणाऱ्याला सांगून टोळीकडून अनेक लोकांची कोठ्यावधी रुपयांची फसवणूक देखील करण्यात आली आहे लाचिन शेर्पा नेपाळ बिन बहादूर प्रधान नेपाळ तर रमेश कुमार अभिमन्यू तमिळनाडू अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं असून अटक आरोपींकडून सात मोबाईल अनेक बँकांचे पासबुक चेकबुक यांचा बनावट पासपोर्ट देखील पुणे पोलिसांकडून जप्त करण्यात आले सदरची टोळी ही आंतरराष्ट्रीय सायबर गुन्हेगारांसाठी काम करत असून पन्नास अकाउंट वरून तेरा कोटी रुपयांची उलाढाल केल्याची माहिती पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी यावेळी दिली आहे आपल्याला कोथरूड पोलिसला बारा बारा दोन हजार चोवीस या दिवशी कोथरूड पोलिसला सी आर नंबर तीनशे अडुसष्टप्रमाणे संजय वागुळदे यांच्या फेरीवरून एक गुन्हा दाखल होता आय टी सेक्शन्स सासष्टी आणि तीनशे एकोणीस ते चारशे वीस जुना जो आहे त्याप्रमाणे त्या गुन्ह्याचा तपास करत असताना याच्यातले काही आपल्याला अकाऊंट डिटेल्स आणि काही गोष्टी आपल्याला समजल्यानंतर आपल्या कुतुल पुल स्टेशनचे सर्व टीम ज्या त्यात वर्कआउट सुरू केलं त्या सुरू केल्यानंतर पूर्वी एका याच्यामध्ये दोन आरोपी अटक आहेत परंतु काल परवा दिवशी आपल्याकडे नरेच्या हद्दीमध्ये एका हॉटेलमध्ये हे तीन आरोपी आपले एक त्यातला एक नेपाळी आहे बाजीराव राठोड या नावाने तो त्या ठिकाणी राहायचा आणि त्याचं नाव उर्जा ओरिजिनल आहे लालचंद शर्पा दुसरा रमेश कुमार आणि तिसरा एक भीमबहादूर म्हणून आहे हे सर्व जे आरोपी आहेत यांच्याकडे जवळपास सात ते आठ मोबाईल्स खू खूप सारे चेकबुक्स पासबुक नेपाळी पासपोर्ट आपल्या ठिकाणी मिळाले आहेत यांची मुळच अशी आहे की याच्यामध्ये शेअर ट्रेडिंगचे ॲप्स डाउनलोड करून त्या ॲप पी के जे आहेत त्या डाउनलोड करून नंतर त्याच्यामध्ये काही अकाउंटवर ओ टी पी ट्रान्सफर करून हे पैसे नंतर दुसऱ्या देशामध्ये चायना आणि बाकीच्या देशामध्ये पाठत होते याच्यामधले जे मास्टर माइंड आहेत ते बाहेरशे दिसत आहेत परंतु ही जी मिळ मधली जी कडी आहे ते त्या कडीला पकडण्यामध्ये पण कुतुब पुशनला यश आलं आहे जवळपास ह्याच्यामध्ये पन्नासशे एक अकाउंट्सवरती खूप मोठ्या ट्रान्झॅक्शन आहेत जवळपास आतापर्यंत आपल्याकडे एक दहा ते बारा कोटीचे ह्या जे आहेत अकाउंट्स आहेत त्याचे ट्रान्झॅक्शन आपल्याला मिळून आले नाही हे जे अकाउंट्स आहेत होल्डर्स आहेत ते वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हे अकाऊंट होल्डर्स आहेत तर याच्यामध्ये ही मधली एक कडी आपल्याला तोडण्यामध्ये पण कुतुब पुशनला यश मिळालं नाही याच्यामधले बाकीचे जो तपास आहे अजून याच्यामध्ये आपण सायबर प्रुटेंची मदत घेतो आहे आणि काही टेक्निकल एक्सपर्ट जे आहेत त्यांच्यासुद्धा मदत आपण ह्या तपास कमी घेतो आहे आत्तापर्यंत आपल्याकडे ह्या आपलं ते एक्स्ट्राशन सुरू आहे याच्यामध्ये तपास सुरू आहे जवळपास एक पन्नास एक अकाउंट याच्यामध्ये आहेत आणि जे ज्यांचे मोबाईल्स आणि पासहोल्ड जे पासबुक्स आहेत त्याच्यामध्ये त्यांना काही कमिशनवरती त्यांचे ते त्यांनी त्यांना ते हायर केलं होतं आणि त्यांना काही पैसे त्यांना देत होते त्यांचे मोबाईल सारे त्यांचे पासबुकसुद्धा या ठिकाणी येऊन कारण त्यांच्या ह्याच्यावरती ते ओ टी पी यायचे पी के फायल्सवर ते ओ टी पी फक्त दुसरे माणूस तो ऑपरेट करायचा यांचं काम एकच होतं की हे ओ टी पी ही जी नेटवर्क आहे आणि हे मोबाईल चालू राहून की जेणेकरून की नेटवर्क बंद पडू नये म्हणून हे या या ठिकाणी हॉटेलमध्ये आपल्याकडे बसले होते त्यांना आपल्या माहितीनुसार त्यांना आपण अरेंज केलेलं आहे पुढचा तपास आता तर आपण सायबर पोलीस मदतीने करत आहोत परंतु ह्या मॅटरमध्ये ऑलरेडी दोन गुन्हे एक, बंगलो एक, ले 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 एक बंगलोर पोलीस आणि एक मुंबई पोलिस मध्ये सायबर पोलिस मध्ये दाखल आहे तिकडं पण नंतर ते वर्क करून आरोपी आहेत ते रेकॉर्डवरचे आहेत का कुठे आहेत ह्याच्यामध्ये दोन गुन्हे आपल्याकडे दाखल आहेत एक बंगलोर सिटी आणि नंतर वेस्ट रिजन सायबर स्टेशन मुंबई या ठिकाणी ते गुन्हे दाखल आहेत आणि आपल्याला आपल्याकडे कोथरूड पुल परंतु ज्यांचे अकाउंट आपण फ्रीज केले आहेत असे पन्नास अकाउंट्स आहेत म्हणजे पन्नास ठिकाणी कंप्लेंट ऑनलाईन कंप्लेंट आलेले आहेत नॅशनल सायबर क्राईम रिपोर्टिंग पोर्टलला ही खूप त्याच्याप्रमाणे आपण त्याप्रमाणे खूप कमी गुन्हे दाखल आहेत परंतु हे पन्नास ठिकाणी गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत तर ते काही लोकांनी सायबर कंप्लेंट केल्यानंतर ते ॲटोमॅटिक ते अकाउंट फ्रीज होतात असे जवळपास आपल्याला पन्नास अकाउंट्स मिळालेले आहेत ते पन्नास ठिकाणीसुद्धा गुन्हे दाखल होऊ शकतात वेगवेगळ्या राज्यामध्ये आता ह्याच्यामध्ये जी ओरिजिनल तक्रार आहे ती त्याच्या शेअर ट्रेडिंगमध्ये त्याला तर टेलिग्रामवरून जवळपास सिक सिक्स्टी एट लॅक्स त्याचा जो आहे त्याची म अमाऊंट गेलेली आहे आणि हा जो व्यक्ती आहे ते वेल नोन आहे आणि त्याची स्वतःची पण एक कंपनी आहे आर टी सीमध्ये तर अशा व्यक्तीची स या ठिकाणी पसरून झालेली आहे आणि अशा प्रकारचे कुठल्याही जे ॲप ए पी की फाईल असतील किंवा टेलिग्रामवरून कुठल्याही नागरिकांनी याच्यामध्ये बळी न पडता पूर्ण गोष्टीची शहानिशा केल्यानंतरच ह्या गोष्टी कराव्यात जेणेकरून भविष्यातला होणारा जो लॉस आहे आर्थिक लॉस मेंटल लॉस मेंटल हॅरॅसमेंट ह्या गोष्टी टाळता येऊ शकतील शेअर बरोबर शेअर मार्केटमध्येच गुंतवणुकीसाठी फोन यायचे आणि यांना माहीत नाही की आता हे लोक जे आहेत मधले यांना कमिशन मिळत होतं परंतु जे मेन नाहीतला पैसा आहे तो बाहेरच्या कंट्रीमध्ये पण जातो आणि याच्यामध्ये मनी लॉन्ड्रिंगचा सदा प्रकार आवू शकतो इथले पैसे बाहेरच्या देशामध्ये जाऊन दुसरा तिसरा चौथा व्यक्ती कोणी तो ऑपरेट साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर आमच्याकडे टायटन फास्ट ट्रॅक प्युमा ओकले वेलॉसिटी सी के रेबन आय डी वोग पोलीस स्टेपर स्कॉट करेरा टॉमी हिल्फिगर किलर क्रिझाईल झाईस प्राईम ब्रॉन्झर यश बॉश अँड लॉन जॉन्सन अँड जॉन्सन अल्कॉन आदी कंपन्यांच्या फ्रेम्स सनग्लासेस लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध कंपनी एकमेव एक अधिकृत विक्रेते आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीन द्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी जाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ऍपल कंपनीचा टॅब तज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी काजबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदि अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला आय हॉस्पिटल नाशिक यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडे दहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर इथे उपलब्ध राहतील आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर अकोले बस स्थानकाच्या मागील बाजूस जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे अकोले तालुका अकोले जिल्हा अहमदनगर संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव